महाविकास आघाडी यांची हुपरी येथे ज्योतिताई ठाकरे यांची जंगी जाहीर सभा. हुपरी येथील ऐतिहासिक चिटणीस चौक येथे सत्यजित पाटील अबा यांच्या प्रचारार्थ जंगी जाहीर सभा झाली. या सभेच्या प्रमुख प्रवक्त्या शिवसेनेच्या उपनेत्या ज्योतिताई ठाकरे ह्या होत्या. यावेळी माजी आमदार सुजित मिणचेकर, माजी आमदार राजीव किसन आवळे, आमदार राजीव आवळे, प्राजक्ता पाटील यांच्या उपस्थितीत संपन्न झाली. यावेळी अनेक मान्यवरांनी आपले मनोगत व्यक्त केले. यावेळी मनोगत व्यक्त करताना आमदार राजूबाबा आवळे यांनी मतदान करताना विचार करून मतदान करण्याचं आवाहन केले, तर मोदी सरकारने छोट्या व्यवसाय बंद करून मोठ्या व्यावसायिकांना बळ देण्याचं काम केलंय. या दहा वर्षामध्ये या सरकारने दोन मोठ्या उद्योगपतींना मोठे करण्याचं काम केलं. अदानी अंबानी यांना तरी यावेळी बोलताना माजी आमदार सुजित मिणचेकर यांनी इलेक्ट्रॉल बॉन्डच्या नावाखाली साडेतेरा कोटी लाख रुपयांच्या या मोदी सरकारनं भ्रष्टाचार केलाय असं बोलून दाखवले. या सभेसाठी आलेल्या प्रमुख वक्त्या शिवसेनेच्या उपनेत्या ज्योतिताई ठाकरे यांनी मोदी सरकार व प्रश्नाचा भडीमार करत त्यांचा खरपूस समाचार घेतला. यावेळी त्यांनी अरुणाचल प्रदेशमध्ये झालेल्या अत्याचाराबाबत बोल मोदींना बोलण्यासाठी वेळ नाही, तसेच मणिपूर येथील घटनेबाबत बोलण्यासाठी मोदींना वेळ नाही. त्यांनी चौकीदार ही चोर हे असे म्हणत ना खाऊंगा ना खाने दूंगा, केवल मेरे मित्रों का घर भरूंगा अशा शब्दात मोदी यांचा खरपूस समाचार घेतला. या सर्वांनीच सात तारखेला होणाऱ्या मतदानात महाविकास आघाडीचे उमेदवार सत्यजित पाटील आबा यांच्या मशाल या चिन्हासमोरील बटन दाबून त्यांना भरघोस मतांनी विजयी करण्याचे आवाहन केले. यावेळी तानाजी फडतारे, राजेंद्र शिंदे, किरण पवार, मानसिंग देसाई, रघुनाथ नलवडे, लक्ष्मण पुजारी, मंगलताई चव्हाण, बंडू हवलदार, बाहुबली गाट आदींनी मनोगत व्यक्त केले. प्रतिनिधी शहाबुद्दीन घुडुबाई, हुपरी.